राष्ट्रवादीच्या नेत्यांविरोधात लढण्यासाठी इच्छुकांची संख्या वाढली असल्याचं कळतंय. आगामी विधानसभा निवडणुकांसाठी शरद पवार गटाकडे इच्छुकांची भाऊ गर्दी होत असल्याचं समजतंय. राष्ट्रवादीच्या मंत्र्यांच्या विरोधात लढण्यासाठीच शरद पवारांकडे अर्जांचा ढीग साचलाय. आपण पाहतोय येणाऱ्या विधानसभेत सुद्धा पवार विरुद्ध पवार असा सामना लढणार रंगणार असल्याची चिन्ह दिसतायत. अमळनेरमध्ये अनिल पाटलांविरोधात एकोणतीस इच्छुकांचे अर्ज आलेत, तर परळीत धनंजय मुंडेंविरोधात तेरा इच्छुकांचे अर्ज प्राप्त झाले आहेत. उदगीरमध्ये संजय बनसोडेंविरोधात बारा इच्छुकांचे अर्ज आहेत. येवल्यात छगन भुजबळांविरोधात अकरा इच्छुकांनी अर्ज केलेले आहेत. कागलमध्ये सुद्धा हसन मुश्रीफांच्या विरोधात आठ जणांनी दंड थोपटलेत. अहेरीतही धर्मराव बाबा आत्रामांविरोधात सात इच्छुकांनी अर्ज केले आहेत. आंबेगावात दिलीप वळसे पाटलांविरोधात तीन जणांनी निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. श्रीवर्धन मतदारसंघात अदिती तटकरेंविरोधात तीन इच्छुकांनी अर्ज केलेत आणि अहेरीतच धर्मराव बाबा आत्रामांविरोधात सात इच्छुकांनी अर्ज केलेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.